नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता बोर्डची परीक्षा जवळ येत आहे म्हणून दोन हजार वीसचा मार्चचा एक क्वेश्चन पेपर आहे, तो इथे दिसतो आहे समोर. ते कृतीपत्रिकेसाठी सूचना दिलेल्या आहेत. सूचनेनुसार आकलन कृती या व्याकरण यामधील आकृत्या काढाव्या. आकृत्या पेनानेच काढाव्या, म्हणजे जे प्रत्येक उत्तरासाठी बॉक्सेस बनवायचे असतात ते सुद्धा पेनानेच काढायचे असतात, पेन्सिलचा वापर करू नये. उपयोजित लेखनमध्ये आकृती काढायची किंवा प्रश्न लिहायची गरज नसते. आणि सारांश लेखनसाठी सांगितलेलं आहे की अपठित गद्यचा जो पॅसेज आहे तोच सारांश लेखनसाठी घ्यायचा असतो. त्यानंतरचा पॉईंट आहे की स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि लेखन नियमानुसार लेखन, शुद्ध लेखन या सगळ्यांकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तो विभाग एकमध्ये गद्य विभागात आहे. पहिला प्रश्न सात मार्कसाठी. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न पेज नंबर चार दिलेला आहे, तिथे सुद्धा एक पॅसेज दिला आहे, गद्य विभाग सात मार्कसाठी आहे. म्हणजे एकूण गद्य विभाग जो आहे तो फोर्टीन मार्क्ससाठी असतो, दोन प्रश्न. त्यानंतर अपठित गद्य आहे जो चार मार्क्ससाठी प्रश्न असतो. नंतर बघा विभाग दोन आहे, पद्य विभाग म्हणजे कवितेचा विभाग आहे. पहिला प्रश्न इथे कविता दिलेली आहे. त्यानंतर कवितेवर आधारित आठ मार्कचा प्रश्न आहे आणि दुसरा हा अतिशय महत्त्वाचा आठ मार्कचा प्रश्न आहे. याच्यात दोन कविता दिलेल्या आहेत, अंकिला मी दास तुझा आणि स्वप्न करू साकार. दोनपैकी कोणत्याही एका कवितेच्या प्रश्नांना सोडवायचा आहे. आठ मार्क्ससाठीचा पद्य विभाग हा सिक्स्टीन मार्कचा असतो. त्यानंतर आहे स्थूल वाचन. खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. तीन प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणतेही दोन, थ्री मार्क्स इच असे दोन प्रश्न सहा मार्क्ससाठी. त्यानंतर आहे विभाग चार, भाषाभ्यास, व्याकरण घटकांवर आधारित कृती. हे झालं वाक्याचे प्रकार ओळखा आणि वाक्य रूपांतर करा, टू टू मार्क्ससाठी, चार मार्क्ससाठी. त्यानंतर दिलेला आहे वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, हे पण दोन दोन मार्काचा चार मार्कचा प्रश्न असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे भाषिक घटकांवर आधारित कृती, शब्दसंपत्ती, समानार्थी, विरुद्धार्थी. त्यानंतर आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा.
लेखन नियमानुसार लेखन करा, वचन बदला, विरामचिन्हे कधी ओळखा असतात तर कधी विरामचिन्हे द्या. तो वाक्य दिलेला आहे, योग्य विरामचिन्हे द्यायची आहेत. असे हे एक एक मार्कचे प्रश्न आहेत. आणि अतिशय महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे विभाग पाच उपयोजित लेखन, म्हणजे रायटिंग स्किलचा हा प्रश्न आहे. पहिला असतो पत्रलेखन. पत्रलेखनमध्ये पण दोन ऑर असतात, एक अभिनंदन पत्र याच्यामध्ये आहे आणि दुसरं आहे विनंती पत्र. तो या दोनपैकी एक पत्र लिहायचं किंवा मग सारांश लेखन आहे. अपठित गद्य जो पॅसेज आहे त्याच्यावर आपल्याला सारांश लेखन समरी लिहायची आहे. दोन्ही प्रश्न सहा मार्कचे आहे, कोणताही एक प्रश्न निवडायचा असतो. त्यानंतर आहे जाहिरात लेखन. विषय दिलेला आहे मे महिन्याच्या सुट्टीत विद्यार्थ्यांसाठी आयोजित चित्रकलेच्या वर्गाची जाहिरात करायची आहे. त्यानंतर इथे एक जाहिरात दिलेली आहे, ती वाचून बातमी लेखन करायचं आहे. तो हे दोन्ही प्रश्न पाच पाच मार्कचे असतात. याच्यातच तिसरा एक प्रश्न असतो तो आहे कथालेखनचा. तो बातमी लेखन, कथालेखन आणि जाहिरात लेखन तीनपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवायचे असतात. त्यानंतर आहे लेखन कौशल्य. निबंधाचा सगळ्यात मोठा आठ मार्कचा प्रश्न असतो. पहिला दिलेला एक पावसाळ्यातील एक दिवस, प्रसंग लेखनसाठी मुद्दे पण दिलेले आहेत. त्यानंतर आहे पुस्तक, आत्मकथन पुस्तकाचे, आणि शेवटचं आहे वैचारिक लेखन युग संगणकाचे. तो असे तीन निबंध दिलेले असतात, प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक निबंध. त्यापैकी एक आपल्याला सिलेक्ट करायचा असतो आणि निबंध लिहायचा असतो. तो असा हा आपला दोन हजार वीसचा क्वेश्चन पेपर आहे, प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवून पण बघू शकता. पुढील व्हिडिओसाठी प्रश्नपत्रिकांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.